सलाईन बी लावा, तुमची आई इथं येऊन घाला आणि आमची अंमलबजावणी करा. सरकारला सांगायला पाहिजे, तुमची आई घाला म्हणायचं सरकारला. इथं मी मरायला तयार आहे, तुम्ही कोण मला वाचणार आहे? आमची अंमलबजावणी करा आणि मग सलाईन लावाल, तुमचे झक नीट मारा. आपलेच घोषणा देते, आपलेच झक मारते. मला जरशी कळायला लागलं मी तोडून टाकलं आणि हे बी पाच मिनिटात आत काढलं आहे ते तोडून टाकणार आहे मी लगेच. मी मरायला तयार आहे, तुम्ही कोण मला वाचणार आहे? आता अंमलबजावणीचं काय करायचं? हे आणि उलट सरकारला सांगायला पाहिजे, तुमच्या आई घाला म्हणायचं सरकारला, इथं सलाईन बी लावा. हे आणि सरकारला सांगायला पाहिजे, सलाईन बी लावा, तुमची आई इथं येऊन घाला आणि आमची अंमलबजावणी करा. त्या अधिकाऱ्याला सुद्धा अधिकाऱ्याला सुद्धा सांगायला पाहिजे, तुमचे डॉक्टर घेऊन या, आमची अंमलबजावणी करा आणि मग सलाईन लावाल, तुमचे झक नीट मारा. हे आपलेच उठतेत, आपलेच सलाईन लावतेत, आपलेच घोषणा देते, आपलेच झक मारतात. सरकारला टेन्शन आहे का? खुशाल घरी झोपलंय सरकार आता. त्यांना माहिती आहे याला मरून देत नाहीत. मग कशी काय अंमल जातीला आरक्षण मिळेल कसं काय? आपलेच लोक आपले ते सरकारला धारेवर धरायचं तर आपले लोक मला इकडे येऊन सलाईन लावते. हे वीस एक जणांमुळं आपली अंमलबजावणी रोखडी. आता कोण कोण होते मला नाही सलाईन लावायला, येईन झोपेत मला सलाईन लावल्या, मी आता त्या तोडून टाकल्या. मला जरशी कळायला लागलं मी तोडून टाकल्या आणि हे बी पाच मिनिटात आत काढलं आहे ते तोडून टाकणार आहे मी लगेच. हा, हे सुद्धा ठेवणार नाही माझ्या हातात. मला जातीपेक्षा तुम्ही मोठे नाहीत, मला माझ्या जातीला आरक्षण द्यायचंय आणि या सरकारच्या ओरावर बसून जर नाही घेतली अंमलबजावणी तिथून पुढं मला बी खानदानी मराठ्याचं म्हणतो. हा, मी इथून असाच उपोषणासहित मुंबईला घुसन पुन्हा. हा, पण मी सरकारला सोडणार नाही, मी सरकारला सोडणार नाही. मला तुम्हाला सलाईन लावायचं ना, बिनधास्त लावा, पण आधी अंमलबजावणी कोणत्या दिवशी करणार आहे त्या सरकारनं सांगायचं, ती नीट माय घालायची ते नीट, मग सलाईन लावायची, इकडं आय घालायला यायचं.
आरक्षण भेटल तेव्हा भेटल, त्याला सहा महिने अजून जाऊ द्या. प्रति सरकार उभं करा, मराठ्यांचं सरकार उभं करा. मराठा आरक्षणासाठी जी आपल्याला लाचारी पत्करावी लागती ती लाचारी आपण सोडून देऊ. सत्तर टक्के मराठा समाज आहे आणि सत्तर टक्के मराठा समाज हा तुमच्या पाठीशी आहे. प्रति सरकार उभं करा, आपल्या मराठा आरक्षणाची बाजू मागणी आपण पूर्ण करून घेऊ. शेतकरी, कष्टकरी, नोकरदार यांना न्याय तुम्ही देऊ शकता दादा. सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा तुमच्या समोर येण्याचं कारण असं झालं की मराठा आरक्षणाला हा शाप लागलाय असं मला वाटायला लागलंय. आपण बघू शकतोय मराठ्यांचा आरक्षणाचा लढा ज्वलंत पेटवणारे सर्वप्रथम अण्णासाहेब पाटील जे माथाड्यांचे नेते होते आणि मराठा आरक्षणासाठी त्यांचं बलिदान गेलं. त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला होता की उद्या सकाळपर्यंत जर आरक्षण जाहीर केलं नाही तर मी स्वतःचं आत्मबलिदान देईल, आणि तसंच झालं. त्यांनी स्वतः आत्महत्या केली. त्यानंतर आपण बघू शकतोय अण्णासाहेब जावळे पाटील यांनी छावाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा फार मोठा संघर्ष निर्माण केला होता आणि त्या लढ्यामध्येच त्यांचाही बलिदान गेलं. त्यानंतर आपण बघू शकतोय स्वर्गवासी देवीदास वडजे सर यांनीही छावाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचं फार मोठं काम केलेलं आहे आणि त्यांचंही या लढ्यामध्ये बलिदान गेलं. त्यानंतर आपण बघू शकतोय स्वर्गवासी विनायक मेटे साहेब यांनीही मुंबईला आरक्षणाच्या बैठकीला जात असताना त्यांचाही दुर्दैवी अंत झाला. त्यानंतर शेकडो तरुणांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले आहे आणि लाखो मराठा तरुण हे नैराश्यात गेलेले. ही जाणीव ठेवून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा हा चालू केला. त्यानंतर लाठीचार्ज झाला, त्यानंतर हा मुद्दा पेटला आणि आज आपण बघू शकतोय सरकारने मनोजदादा जरांगे यांना भरपूर वेळ मागितला आणि त्यांनी वेळही दिला. आज अध्यादेश हातात देऊनही सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही, म्हणून मनोजदादा जरांगे यांनी दहा फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आज पाचवा दिवस आहे आणि आज त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे. ते कुठल्याही वैद्यकीय तपासणीला किंवा वैद्यकीय उपचारांना ते नाही म्हणतायत, पाणी घेत नाही, जेवण करत नाही आणि सरकारचं कुठलंही शिष्टमंडळ त्यांना अजूनपर्यंत भेटायला आले नाही. काल विभागीय आयुक्त त्यांना भेटायला आले होते, मधुकर राजे आर्दड आणि पोलीस अधीक्षक बन्सल साहेब, पण त्यांनी कुठला ठोस पुरावा न आणल्यामुळे मनोजदादा जरांगे यांनी आमरण उपोषणावर ठाम भूमिका घेतली. पण मला हे कळत नाही की जर अध्यादेश काढला, सरकारने शब्द दिला, मग का वेळ काढूपणा करतंय? आज पंधरा तारखेला अधिवेशन घेणार हे जाहीर केलं होतं, पण आताच आम्हाला माहिती मिळाली की सरकारने ते अधिवेशन पुढे ढकललं, त्याची तारीख वीस तारीख केली असं आम्हाला ऐकिवात आलं. मनोजदादा ऑलरेडी मनोजदादाची इम्युनिटी पॉवर फार कमी झालेली आहे, नाकातून रक्तस्राव होतोय.
त्यांच्या पाच दिवसापासून पोटात अन्नाचा कण नाही, पाणी नाही. मग सरकार काय त्यांचा बलिदान जाण्याची वाट बघतंय का? भावना इतक्या मराठा समाजाच्या तीव्र झालेल्या आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे. कुठल्याही परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही. मनोजदादांनी मराठा आरक्षणाचा लढा हा अत्यंत शांततेत आमरण उपोषणाच्या माध्यमातून हा संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर हा पसरवलेला आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सरकारला विनंती करतोय की तुम्ही मनोजदादा जरांगे यांच्या ज्या सगळे सोयरीची मागणी आहे, अध्यादेश जो काढलेला आहे तुम्ही त्याची पूर्तता लवकर करा आणि मनोजदादा जरांगे यांचं आमरण उपोषण तुम्ही सोडा. आणि आज आपण बघू शकतो. आणि मनोजदादांना माझी एक विनंती आहे की दादा, आरक्षण भेटल तेव्हा भेटल, त्याला सहा महिने अजून जाऊ द्या, प्रति सरकार उभं करा, मराठ्यांचं सरकार उभं करा. मराठा आरक्षणासाठी जी आपल्याला लाचारी पत्करावी लागती ती लाचारी आपण सोडून देऊ. सत्तर टक्के मराठा समाज आहे आणि सत्तर टक्के मराठा समाज हा तुमच्या पाठीशी आहे. प्रति सरकार उभं करा, आपल्या मराठा आरक्षणाची बाजू मागणी आपण पूर्ण करून घेऊ. शेतकरी, कष्टकरी, नोकरदार यांना न्याय तुम्ही देऊ शकता दादा. आपण काही राजकीय बोलत नाही. हे व्हिडिओ बघून बरेच जण म्हणतील की आता हे राजकीय भूमिका घ्यायला लागली, तर राजकीय भूमिका नाही, आपण लाचार नाही. मराठ्यांचे इतके मुख्यमंत्री झाले, सर्वजण ट्रोल करतात मराठ्यांचे मुख्यमंत्री, काही कामाचं नाही दादा. मराठा समाजाला तुमच्यासारखा चारशे वर्षानंतर नेता भेटलेला आहे, एक समाज बांधव भेटलेला आहे ना, तो गमवायचा नाही. त्यामुळं तुम्ही आज आमरण उपोषण सोडा. आम्ही तुम्हाला विनंती करतो, तुम्ही पाणी घ्या, तुम्ही उपचार सोडा, उपचार घ्या. आम्ही सर्व सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज, सर्व समाज म्हणजे शेतकरी, कष्टकरी, नोकरदार, व्यावसायिक सर्व लोक तुमच्या पाठीशी. आज सत्ताधारीही नाही आणि विरोधी पक्षही मराठा आरक्षणाची भूमिका घेत नाही, सर्वजण वेळ काढूपणा करत आहे. आज आपण बघू शकतोय मराठा नेता म्हणून याला तिकडं पक्षप्रवेश, त्याला तिकडं पक्षप्रवेश, सर्व सर्वसामान्य मराठा समाज हा फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी. तर कुणी जर असा गैरसमज करत असेल की मराठी ही आपली वोट बँक आहे, मराठ्यांवर आपला अधिकार आहे, मराठवाडा, तर मराठा कुणाच्याच बापाचा होत नाही. आता फक्त मनोज जरांगे पाटील हे जे सांगतील त्या त्याच दिशेने मराठा समाज जाणार आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर अध्यादेश.